नमस्कार मंडई नो आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा आज मी माझं शेवटचा ब्लॉग कारण गाडी मयुरी चालवता तू कशी पडेल नुसती उडी घालून काढायला शिकलं पाहिजे तू बुलेट नको काढायला जाऊ पण ही इथे घाल पहिली इथे घाल थांब दाखवतो तुला गाडी काढायला दाखवतो थोडी साईड नाही तू ना, कार तुला सांगितलं तेवढच कर स्टँड कार्ड इकडे टाक इकडे अशी कोणात थोडीशी आता ट्रॅफिक आणि अशी फिरो आता अशी फिरो फिरव असं असं कर हा हा आता परत घे पुढे थोडीशी माझी गाडी आता इथे घाल इथे घाल कालच सिद्धी केले यु नो कर इकडे फिरव तोंड कर इकडे हा पूर्ण पूर्ण हा आता घे मागे घे मागे घे आता सरळ कर सरळ कर हँडल सरळ कर नाही तर माझा इंडिकेटर तोडशील चल घे घे आहे ना मग तू काय ट्रॅफिक मध्ये ट्राफिक मध्ये सॉरी पार्किंग मध्ये जर कुठे तू गाडी लावून गेली आणि पाठी कोणी गाडी लावली तर तू तशीच उभी राहणार गाड्या पाठच्या जाईपर्यंत आता हे अशी वळव हा चला मंडळी ना आम्ही कणकवली जातो कारण ना आमका अंकिताच्या लग्नासाठी पण कपडे बघूचे असत तर ह्याच्यासाठी माझा काय मी बरोबर करतो मी बरोबर करणार काय उलट सुलट इकडून तिकडून मी जाताना इकडे तिकडे घेऊ शकतो तुका खाली सेपरेट घेऊन जायचं लागतं नाचतलो आम्ही आता थोड्या वेळात <laughs> पोचेल वळवून देऊ ना वळव तूच सगळं तूच करायचं मी पाठी बसणार आराम आता मला वळव मंडळीन कणकवली दिलं आणि त्यानंतर याचा आधार कार्ड अजून बनला नाही प्रोसेस मध्ये किती वेळ आणि मधला नाश्ता करूया अमकी त्याची खरेदी रावली सगळीकडे फिरला हो म्हणजे झालेला सिलेक्ट म्हणजे सिलेक्ट नाही ठरलेला त्या आमका इकडे भेटाक नाही पण तोंडी भरपूर हिशोब झालेला काय नाही सांगते नंतर <laughs> चल आता जरा नाश्ता करतो तगडो आलो शेजवान वडापाव तो कुठचा मायनीस हॅरी काय काय घ्यायचं आहे जात हॅरी पॉटर भेटेल तोच घे देवशों देवशों देवशों। <laughs> <जार बरा> <laughs> मी तुझ्या बरोबर आलोच नाही तू माझ्या बरोबर आली मी घेऊन देईल ते घ्यायचं मंडईन काय घेऊ केलं माहिती ते पाऊच स्क्रब किती रुपये ते पंधरा रुपयाला स्क्रब माझ्यासाठी गेलेलो माझ्यासाठी होय होय एक मिनिट हा आणि काय काय घेतलेलं हे किती रुपये किती रुपये नाही ना पंधरा रुपये किती महागात पडतात ते सांगायचे हे किती रुपये एक ही सत्तर रुपये ही सत्तर रुपये बघा लगीन करा <laughs> तर आता झाले जर ते एक्सपायर आहे <laughs> <laughs> चल ते राजे असेच ठेवले त्यांचे आहेत ते त्यांचे ते ते। मेडिकलवाल्यांचे तर मंडळींनो नू घरात पोचले त्यामुळे उद्यापासून नवीन वाघ बघू भेटतील टायसू हे टायसू ते बघ टायसू योग देता का बघा सगळी मांजरे सगळे जमा होत का काय काय मयुरी मी सांगितलं सगळ्यांना उद्यापासून नवीन ब्लॉग येणार म्हणून घेऊन गेला आणि कणकवलीत नाही येईल परत घेऊन माग आणि घेऊन गेला छोटी वस्तू घेऊची पण जाताना येताना काळजाक मार देऊन येता डायरेक्ट चला आता मस्त जेवत लो घराकडे आणि कुठला कुठला तर मंडळी काय झालं माहिती आहे मांजरानं आमच्या चार पिल्ला काढलेल्या पण पिल्ला काढल्यानंतर मांजर एवढा आजारी पडला की ते का अशी ताकद पण नाही की स्वतः चालाची ताकद नाही ते का पण पिल्लांका दूध म्हणजे ते ना डिसेंट्री लागली ती तिका समजत नाही की तिका संडासला होता तर तिकाच समजत नाही खाय बसता इकडे संडास करता म्हणजे दहा पंधरा वीस वेळा तरी संडास दिवसभरात करत असता घरातल्या घरात आणि मला खराब झालेत आणि ते भायर पन ने उशे है करन, आ, पिल्ला पिल्ला का बाहेर पण नेऊ शकत नाही कारण पिल्ला एकटी पडतली त्यामुळे मग बाहेर नेलं तर प्रॉब्लेम होतो त्यासाठी तिचा औषध चालू असा पण तिला बराच वाटत नाही आणि तिचे डोळे पण असे ह्या झाले ते तसे म्हणजे फिरल्यासारखे ती कशी तिलाच समजत नाही काय करते किती दिवस झाले पंधरा वीस दिवस झाले कधी बरं होईल काय माहिती पिल्ल काढली तेव्हा बसणार ना हो म्हणजे आता पंधरा दिवस झाले ना सात तारखेला काढलेले हो पण पिल्लांका दूध देऊसाठी तिच्या पोटात काय नसता तास होता काय खात नाही पण पिल्लांका दूध काय म्हणून येता काय माहिती नाही येते पण आई आई असते माझी बाबू आहे ती थोडी वेळ दे बेटा कशी दूध देते मम्मा मम्मा तर मंडळी किरण येतो तायसू किरण आता ओळखत नाही का तू आकमारे किरण टायसू आक मार तायसू ग

त्याचा करतला आता पुढल्या वर्षी पुढच्या वर्षी काय कर मग आपलं लगेच नाही मागे बोललंय मी एका का होतं ते ते आपली कैंडी करतात के माझी हो हो कैंडी करतात ते करतात व्हायचं श्या हे चेक पासून असतं ते

होय तर मंडळांना आता किरण एकदम चांगलं झालेलं होय चलता स्वतःच्या स्वतः जे प्रॉपर नाही थोडं थोडंच चालते आणि गोरव पण झालो हा उन्हा तश उन्हा त्वचेवर किरणार नाही ना लफटी कमी झाली लफटी कमी झाली त्याच्यामुळे चेहऱ्यावर तेज येईला जरा अजून लक्षात तिच्या बघ तर नू किरण आता घरात गेलो आजीक भेटा गेलेलो आणि छोटासा काम होता बरेच गप्पा गोष्टी गेलो आणि आता तो बरो झालेलो असा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान तर आता मला जाऊचा नाईट मॅच बघू जे कणकवलीत असत संदीप परब संदीप मेस्त्री मित्रमंडळाचे के पी एल तर ते बघू जाऊच्या तिकडे दादा लकीदा दादा येतल्यात तर ही व्हिडिओ मी आता इकडे संपवतो आहे आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत टाटा बाय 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 बाय